आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याची चटणी. तर इथं मी एक चमचा तेल घेतले, आपण यात लसूण आणि आलं टाकूया, खरपूस भाजून घेऊया. हे बघा, लसूण आणि आलं आपलं भाजलं गेलंय चांगलं. हिरवी मिरची हिरवी मिरची टाकून खरपूस भाजून घेऊया. कढीपत्ता टाकल्यामुळे खरपूस भाजल्यामुळे चटणीला पण चांगला वास येतो. हे बघा, ही मिरची लसूण सगळं आपलं भाजलं गेलंय. आता आपण भाजलेले शेंगदाणे टाकूया आणि भाजलेली डाळ. आता एक खरपूस आपण भाजून घेऊया. हे भाजले चांगलं, आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊ, थंड करून घेऊया. हे थंड झालंय आता. आता कोथिंबीर घेतली मी इथं आणि इथं मी थोडी चिंच घेतली. चिंचेमध्ये बी नसलं पाहिजे तर चिंच बघून घ्या. आणि हे ओलं खोबरं हे बारीक करून घेऊया आपण. हे मिक्सरच्या भांड्यात टाकते, बारीक करून घ्यायचं. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून बारीक करून घेऊया. हे एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकून बारीक करून घेऊया. हे बघा, आपण बारीक करून घेतली आता चटणी. हे बघा कशी बारीक पेस्ट झाली अगदी, आणि कलर पण किती छान आलाय बघा. घट्ट आहे, आपण थोडं अजून याच्यात पाणी टाकूया. आपण चटणी याच्यात काढून घेऊया. चटणीचा रंग किती छान दिसते बघा, खायला पण तेवढीच टेस्टी लागते. आपण ह्या भांड्यात थोडं पाणी टाकून त्याला खमळून घेऊया भांडं, मिक्स करून घेऊया चांगलं. हे बघा कसं दिसतंय. आता यात आपण मीठ टाकून घेऊया. मीठ चवीनुसार टाका. इथे एक चमचा मीठ टाकलाय, ते मिक्स करून घेऊया. आता आपण याला फोडणी देऊया. फोडणीमध्ये मी आता ते तेल घालते एक चमचा. तेल गरम झालं की आपण एक चमचा मोहरी घालूया. मोहरी, एक चमचा उडीद डाळ. ते उडीद डाळ चांगली तळली, आता आपण मिरच्या टाकूया, लाल मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं. चांगलं भाजलं गेलं, चांगलं. आता एक खरपूस भाजलंय. आता आपण हिंग टाकूया. ह्याच्यात हिंग जरूर टाका, हिंगामुळे स्वाद अजून छान येतो. गॅस बंद करा. हे बघा, बघा कसा सर आवाज आलाय मस्त. फोडणी चांगली बसली. मिक्स करून घेऊया.
मिक्स करून घेऊया. हे बघा कसा थिकनेस आला आता. तुम्हाला पाहिजे तसा घट्ट पातळ करू शकता. ही चटणी तुम्ही इडली डोशाबरोबर खाऊ शकता. कसे झाले बघा, करून बघा. आवडली तर नक्की कमेंट करा. तोपर्यंत धन्यवाद.